अरे मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही. त्याच्यामुळे ना मित्रांनो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करत असतो, त्यांचा कौल वगैरे घेत असतो. जर कौल योग्य ठिकाणी पडला, काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे आपण त्यांना सांगत असतो आणि जसा कौल येतो तसंच आम्ही तुम्हालाही सांगत असतो. मित्रांनो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं. एकाने विचारलं होतं, दादा आमच्या कोकण भागामध्ये पाच बारा खूप चालतो, म्हणजे काय आहे दादा मला सांगू शकता का? तर मित्रांनो बारा पाच हा एक मुळात विषय काय आहे आपण आज संपूर्ण माहिती त्याची पाहणार आहोत. मित्रांनो, अशा अशा खूप भयंकर करणे आहेत. अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही आहे, पण एक विषय आला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाही. खूप कोकण भागामध्ये चालणारा म्हणजे बारा पाच. बारा पाच मूळ देवस्थान या स्थानावरून जॉब जमिनी दिली जाते. देवकी करणी आणि बारा पाचच जाप एवढा जबरदस्त असतो की कुणीच तो उतारू शकत नाही. कुठेही जावा तुम्ही, काळूबाईला जावा, धावजी पाटलाला जावा, विठलाई, एव्हरीवन, कुठल्याही क्षणामध्ये तुम्ही कुठेही जावा, ते कुठंच कौल सुटत शकत नाही. पहिले स्थळ पूर्वसत्ता आणि किंवा मूळ भूमिका देवकीची सुरुवात या स्थळांच्या साक्षीने व्हावी लागते. देवळगात दगड पूजलेला असतो, त्याचं देवळगात सात जोडून उभी मूर्ती असते, त्याच्याकडे स्थळ असते, त्याच वंश म्हणतात. हे स्थळ ज्याच्याकडे असते त्याच्याकडे ह्या स्थानांची पूजा करायचा मान असतो. बारा पाच पूर्वस व मायचा पूर्वस, माहेरींचा पूर्वस दोन्ही पूर्वसांपुढे देवाच्या नावाने बाहेर बळी देतात, त्यास देवीचा चाळा म्हणतात. तो चाळा देव बाहेर असतो. या स्थानाला मायेचा पूर्वस, बाराचा पूर्वस हे स्थळ चालणाऱ्या कुणालाच वास अशी स्थाने आहेत. दुसरे स्थळ राजसत्ता विठलाई देवी ह्या स्थानाची मुख्य देवी भगवती या मूर्तीजवळ दुसरी चतुर्भुजा मूर्ती असते, तिला विठलाई देवीचा चाळा म्हणतात. हे स्थळ ज्याच्याकडे असते त्याचा वंश जवळजवळ असतो. विठलाई देवीला इटलाई देवी असेही म्हणतात. दुसरे स्थळ गावठा या स्थळाला पुरुष व स्त्री अशा दोन्ही मूर्ती असतात. त्याच्याकडे हे स्थळ असते. त्याचा वंश म्हणून एक दगड पूजलेला असतो. चौथे स्थळ मित्रांनो गंगो हा एक दगड पूजलेला असतो. हे स्थळ झाडी पाहतात. पाचवे स्थळ असते मित्रांनो खताया. रामकृष्ण सुतारामदेव ह्या देवळात नवरा बायको अशा दोन मूर्ती असून नवऱ्याच्या उजव्या हातात तलवार व डाव्या हातात ढाल असून उजव्या बाजूला हातोडा व डाव्या बाजूला चिमटा असे शस्त्र असतात. हे स्थळ सुतारांकडे असून मूर्तीजवळ सुतार वंश म्हणून एक दगड पूजलेला असतो. सहावे स्थळ आहे मित्रांनो मटवळ. हा एक दगड पूजलेला असतो. हे स्थळ तांब्यांकडे असते. पटवळ या मूळ कन्नडी भाषेत अर्थ धोबी असं होतो. सातवे स्थळ आहे जैन. या स्थळात शिवलिंग व मुख्य दे देव नदी गणपती एक किंवा अधिक पुरुषांच्या मूर्त्या आसन मांडी घालून हात हातात जोडून स्थानिस्थ बसलेल्या असतात. यातल्या एक मूर्तीस जैनांस वंश किंवा नितकारी म्हणतात. मग अरंबी नारळ ठेवून गव्हाणे करतात. हे स्थान लिंगायत गौरव किंवा जगन या जातीकडे. स्थळ ब्राह्मण बारा बाराचा ब्राह्मण हा एक दगड पूजलेला असतो. हे स्थळ कन्नडे ब्राह्मणांकडे असते. स्थळात पाण्याचे भरलेले जरी दिजस लावतात. या ठिकाणी बळी देतात. हे स्थळ त्यांच्याकडे असते. त्यांचा कुलकार म्हणतात. दहावे स्थळ आहे मित्रांनो भद्रकाली भवाई. या स्थळात मुंडी घालून बसलेली देवीची मूर्ती असून तिच्या दोन्ही हातात शस्त्र व दोन्ही हातात पशूंचे ध्येय पशूंचे तोंडे असे चित्रे असतात. याला देवीला बळी अर्पण करतात. अकरावे स्थळ आहे मित्रांनो बेळा. हे हे महारांचे स्थळ असून त्या गावाचा बेळा महार ते स्थळ पुजतो. त्याला अंतर्भूत असलेले निरनिराळे दगड पूजले जातात. बारावे स्थळ आहे पान. हे हे स्थळ देखील महारांचे असून त्या गावाचा मान महार ते स्थळ पुजतो. बेळा महार व पान महार यांच्या स्थळात पूजण्याच्या देवीची नावे साळवाबाई, सोमय्या, अन्यथा महालक्ष्मी महालक्ष्मी. त्याच्यानंतर येतो मित्रांनो त्याच्यानंतर येतो मित्रांनो झोलाई, खेमाई, वीर मनाई, पटलाई, भैरवी भवानी, काळकाई, वाघाई, जघाई अशी नावे सांगितली जाते. देवकीत गाव जोडा म्हणून अखरी पुरुष हे देवांना मानले जाते. गाव असणाऱ्या पुरुष म्हणून यांना महत्त्वाचे स्थान दिले आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली का तुम्हाला? आवडले लाईक करा, सबस्क्राईब करा व सबस्क्राईब करायचं विसरू नका. बारा पाच हे मूळ स्थळ तुम्हाला कळले असेल मित्रांनो. बारा पाच बारा पाचवी मूळ स्थान या स्थानावरून जॉब जमणे दिले जाते. देवकी करणे आणि बारांच्या जाब एवढा जबरदस्त असतो की कोणाच्या ते ते कोणीही विस उतरू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. असंच कोणाला रोमांचक माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लाईक करायलाही मात्र विसरू नका. कोणाला काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटे वाचा, आटे वाचल्यानंतरच मला कॉल तुम्ही करू शकता. धन्यवाद. कुठलीही माहिती असो, आपण सत्य घटनावर ही माहिती घेऊन येत असतो. इथून तिथून जरी तर आपल्याला कळत असेल ते सत्य आहे का नाही ते परखणी केली जाते, त्याच्यानंतर माहिती दिली जाते. हे लेख पाठवल्याबद्दल आम्हाला हा लेख बाहेरनं भेटला आहे. हा लेख ज्यांनी आम्हाला पाठवला आहे त्यांचं काव नाव गुपित असणार आहे. त्यांनी पाठवल्याबद्दल त्यांचं चॅनल सहर्ष अभिनंदन करत आहे. धन्यवाद.